उन्हाळा म्हटला की आपल्याला कैरी आणि आंबा आठवतो. उन्हाळ्यात तोंडी लावण्यासाठी आणि खाण्यासाठी आपण भरपूर असे कैरीचे पदार्थ ट्राय करत असतो. त्यातील सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांच्या आवडीचा प्रकार आहे चटपटीत असे कैरीचे लोणचे. नमस्कार, मी अश्विनी सर्वांचे स्वागत करते Ashvini's Kitchen Diaries(Marathi) या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण झटपट तयार होणारे चटपटीत असे कैरीचे लोणचे पाहणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. लोणचे तयार करण्यासाठी येथे मी 2 कैऱ्या घेतल्या आहेत. कैरी मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवली होती. त्यानंतर आपल्याला कैरी स्वच्छ करून कापडाने पुसून घ्यायची आहे आणि यानंतर आपण कैरी कट करून घेऊ. येथे मी कैरीचे थोडे लांब तुकडे कट करून घेत आहे. संपूर्ण कैरी कट करून घेतल्यानंतर त्याला आपल्याला हळद आणि मीठ लावून ठेवायचे आहे. हळद आणि मीठ लावल्यामुळे कैरीचा जो एक्स्ट्रा आंबटपणा असेल तो थोडा कमी होण्यास मदत होते. लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे मोहरी, 1 चमचा मेथी, 2 चमचे जिरं, 2 चमचे सोप 1 मिनिट परतून घ्यायचे आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त भाजून घ्यायचे नाही, फक्त थोडे गरम करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामधलं मॉइश्चर निघून जायला मदत होईल. भाजून झाल्यानंतर हे थंड होऊ द्यायचे आहे आणि यानंतर मिक्सरला त्याची बारीक पूड तयार करून घ्यायची आहे. इथे आपला मसाला तयार झालेला आहे. पॅनमध्ये 3 पळ्या तेल गरम करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये जिरं आणि मोहरी छान तडतडू द्यायची आणि 4-5 लाल मिरच्या टाकायच्या आहेत. लाल मिरच्यांमुळे सुद्धा आपल्या लोणच्याला खूप छान चव येईल. त्यानंतर 4-5 लवंगा त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे गूळ टाकून वितळून घ्यायचा आहे आणि थोडा हिंग टाकायचा आहे. गूळ वितळल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हे जे तेलाचे मिश्रण आपण तयार केलेले आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण कैरीच्या फाकांवर टाकणार आहोत. जर आपण गरम तेलाचा वापर केला तर आपले लोणचे जास्त दिवस टिकत नाही. इथे कैरीच्या फाकांना मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं, तर त्याचं एक्स्ट्रा पाणी मी काढून टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण तयार केलेले मसाला पावडर त्यामध्ये आवश्यकतेनुसार ॲड करायची. नंतर 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, थोडे मीठ टाकायचे आहे आणि छान मिक्स करून घेऊ. पूर्णपणे थंड झालेले तेल टाकून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आपण तयार केलेली जी पावडर आहे ती तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा वापरून इन्स्टंट लोणचे तयार करू शकता. अशा प्रकारे तयार केलेले लोणचे 15 ते 20 दिवस आरामात टिकते आणि हे लोणचे हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवावे. तर अशा प्रकारे झटपट आणि अगदी कमी साहित्यात आपले असे चटपटीत लोणचे तयार होते. तयार झालेले लोणचे थोडा वेळ झाकून ठेवावे. थोड्या वेळाने त्या लोणच्याला छान तेल सुटेल आणि त्यानंतर मग एका हवाबंद डब्यात ते स्टोअर करून ठेवावे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि या उन्हाळ्यात ही लोणच्याची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. Thank you. Thanks for watching.